नगरपालिकेत झाडूवाले येत नाही, पाणी टायमाला नाही, घंटा गाडी आली तर ती वाजू सोडलं की निघून जाते.
थांबत सुद्धा नाही
कचरा.
नमस्कार, मी अक्षय वायकर. आपण पाहत आहात Star India 1. आपण आलेलो आहोत नाथनगर एरियामध्ये. आपण पाहू शकता इथं महिला वर्ग सगळा जमा झालेला आहे. इकडे दाखवत आहे सगळं. आणि किती दिवसाला पाणी येतं काय?
7 दिवसाला येतं, कधी 8 दिवसाला येतं, कधी 6 दिवसाला येतं.
हा, कुठं टँकर वगैरे काय येतं का?
काहीच नाही, काही नाही.
टँकर
टँकर नाही, काही नाही.
नाही का?
कचरा गाडी येत नाही, 4-5 दिवस झाले कचरा पाणी.
कचरा
झाडूवाले येत नाही.
झाडूवाले येत नाही, मेन आहे बरं का, झाडूवाले नाही येत.
कचरा आले तरी थांबत नाही तर वास सोडलं की पळते पुढं.
झाडू नाही येत.
नगरपालिकेची कुठली सुविधा नाही?
नाही, आपल्याकडे तर नाहीच आहे. आम्ही झोपडपट्टीत असल्यासारखे आहेत आम्ही इकडे.
बरोबर आहे.
हा.
मग नगरसेवक वगैरे कोणी लक्ष देत नाही?
नगरसेवक लक्ष देतात, पण मग काय असंच
महिला
मागास असल्यासारखे झालो आम्ही इकडं.
बरोबर आहे ना.
हा.
हे रोड किती पाणी आलं का सगळे हे
खड्डेच सगळे. हे तर आता 12 तारखेला पोते उचलले, अर्धाच झाला.
आणि हे रोडचं काम वगैरे कधी झालं?
रोडचं कामच नाही झाला.
हा.
16 वर्षापासून काहीच नाही,
अर्ध झालंय, अर्ध राहिले आता दिवाळीच्या आज.
चिखल होतोय, अजिबात गाड्या सुद्धा जाता येत नाही, नळाला पण पाणी येत नाही. ते खांदल्यापासून आमच्या पण नळाला तेच हे झालं.
खांदल्यापासून म्हणा नाल्याचं.
बंदी पाणी मला न्यावं लागतं लोक.
मग प्रशासन कोणी आलं नाही का नगरपालिकेचं वगैरे बघण्यासाठी?
कोणीच नाही आलेलं.
कोणीच नाही.
तुम्ही काही तक्रार केली होती का?
तक्रार पण नाही केली. मी गरीब आहे, माझं कोण नाही इकडे जायला बघायला.
तक्रार बी नाही.
नाही केली मी.
त्याला मालक नाही.
मालक.
हा, वारलेले ते. मग मी किती वेळा म्हटलं
काय नाव तुमचं?
इंगळे. माझं नाव नंदा आहे.
नंदा इंगळे.
हा.
अच्छा, नंदा इंगळे जे आहेत त्या म्हणजे त्यांची ती सोय होत नाहीये आणि त्यांची अशी अवस्था आहे की ते म्हणजे तक्रार सुद्धा करू शकत नाहीत कुठे, म्हणजे जाऊन बाहेर जाऊन वगैरे. तर त्यांचं एरिया हाच आहे ना?
इथे इथे.
हा एरिया आहे आणि थोडं कुठेतरी तुमचं ते याचं काम होतं ना चालू, आपलं पाईप रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस त्यांचं नळ कनेक्शन तुटलेलं आहे आणि पाण्याची पण त्यांची म्हणजे बंदच झालेलं आहे. तर यांच्याकडे बी शासनाने दखल घ्यावी ही विनंती. धन्यवाद. स्टार इंडियावर अक्षय वायकर, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.